साहित्य संमेलनाचे सर्वे सर्वा डॉक्टर टकले साहेब, तसेच या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी आमदार, आम्ही त्यांना आप्पा म्हणतो, आप्पाच म्हणतो, आप्पाजी, आणि एक वादळ, कोकाटे साहेब आपण इथं आलात त्यावेळेस आपल्या नावाचं एक वादळ होतं. कोकाटे साहेब आपल्या व्यासपीठावर आले, एक वादळ आहे, पण ते वास्तवाचं वादळ आहे आणि वास्तवाचं वादळ जोपर्यंत आमच्या समाजासमोर येणार नाही तोपर्यंत आम्हालाही काही कळणार नाही. म्हणून आपल्याला ऐकायसाठी हे लोक इथं आले. तसेच आमच्या सांगलीचे माजी अध्यक्ष चोपडे सर, इथले शहराध्यक्ष पश्चिम विरोधी पक्ष चेतन भाऊ नरवटे सर, शिंगडे सर, आणि आत्ताच एक बोलले किंवा ज्याची मुलाखत अमिताभ बच्चनने घेतली ते आमचे कोकरे सर, अशी वेगवेगळ्या तरीकेची अनेक लोक इथं बसलेले आहेत. आमचे कारखान्याचे व्हाईस चेअरमन कर्णवर पाटील त्यांनी आत्ताच इथं जाहीर केलं की आपल्या समाजाचं जे कर्नाटकमध्ये पुस्तक लिहिलेलं आहे ते कर्नाटकमध्ये ते अहिल्यादेवीचा इतिहास हायकोर्टापर्यंत ज्याला चॅलेंज केलं, सुप्रीम कोर्टापर्यंत ज्याला चॅलेंज करून ते सिद्ध झालेलं आहे, असा इतिहास हा महाराष्ट्राच्या समोर आला पाहिजे. म्हणून त्या कर्नल पाटलांनी ते पूर्ण मराठीमध्ये त्या पुस्तकाचं ट्रान्सलेशन करून देण्याचं अभिवाचन आपल्या सर्वांसमोर दिलेलं आहे. त्याच्याबद्दल त्यांच्यासाठी टाळ्या द्यावे सगळ्यांनी. आणि मग आपण ज्यावेळेस साहित्य संमेलन घेतो त्यावेळेस एक विचार केला पाहिजे की आम्ही काय घालवलं आणि काय मिळवलं. 2 दिवस गेले आमच्या इथं, वेळ गेला, पण काही मिळालं का नाही याच्यात, याचं सुद्धा आम्हाला आत्मपरीक्षण करावं लागेल. आणि जर मिळालं असेल तर निश्चितच आपण सगळ्यांनी टाळ्या वाजवून त्याला प्रतिसाद द्यावा आणि तो साहित्य संमेलन पुढल्या वर्षी कंटिन्यू होईल. तर काही ना काही आम्हाला याच्यातून मिळवायचंय, मिळणार आहे. आता चेतन भाऊंनी सांगितलं आमचे या वर्षीचे आयोजक श्रीराम हनुमंतराव पाटील हे फार मोठे कुस्तीगार आहेत. त्यांनी हे पूर्ण आयोजन त्यांच्याकडे घेतलेलं आहे.
आणि त्यांची ख्याती म्हणजे 1000 एकर जमीन त्यांच्याकडे आहे. आज फार मोठी हस्ती आहे. सोलापूरचं नगर महापालिका त्यांच्या वडिलांनी हनुमंतराव पाटलांनी हरास निघाली असताना विकत घेतली, हराशीमध्ये बोली म्हणून घेतली. आणि त्या काळातल्या शासनाने ज्यावेळेस त्यांना पुन्हा विनंती केली की बाबा ह्या ठिकाणी आम्हाला महापालिका बांधायच्या रिक्वेस्ट केल्यानंतर ते घेतलेली जागा पाटील साहेबांनी त्यांना परत दिली. हे एवढं मन मोठं करून ते वागणारी व्यक्तिमत्व त्यांनी सांगितलं की मला इथं साहित्य संमेलन घ्यायचंय. हरिश्चंद्र बिराजदार केसरी मिळवणारे त्यांच्या सोबत हे कुस्तीगार आहेत. आणि इतकी मोठी हस्ती असताना, इतके मोठे पैसेवान असताना सुद्धा म्हणतात की आता कोणीतरी म्हणलं की पैलवानाचं मेंदू हात गुडघ्यात असते. अहो पण पैलवानाने म्हटलं की मला साहित्य संमेलन घ्यायचं, पूर्ण खर्च मी करणार, याच्याबद्दल त्यांना टाळ्या द्या. आणि असेच व्यक्तिमत्व जोपर्यंत आमच्या समाजामध्ये निर्माण होणार नाही तोपर्यंत आम्हाला आमची संस्कृती समजणार नाही. आपण एकच करूया. आताच आरक्षणाबद्दल आमच्या भाऊनी बोलले, चेतन भाऊनी, आरक्षणाचा एक स्वतंत्र परिसंवादच पुढल्या वर्षी ठेवा असं म्हणले. भाऊ एक सेक्शन पूर्ण घ्या, आरक्षणावर बोला असं त्यांचं म्हणणं आहे. माझी विनंती आहे की इथे आलेले सगळे बुद्धिजीवी लोक आहेत, या लोकांना सर्व समजतंय. आपण एकच करूया, जे घडलंय ते काय घडलंय भाऊ, जे घडलंय त्याचा विचार करूया, जे घडणार आहे त्याचा विचार करूया आणि जे घडवायचंय त्याच्याबद्दल विचार करू आपण. चेतन भाऊ, आपण एक गोष्ट लक्षात घ्या की आरक्षणाबद्दल बोलण्यासाठी आपल्या समाजाला फार मोठा वाद आणि विवाद करायची गरज नाही. आपण एक सांगूया, आरक्षण जे काही आम्हाला 36व्या नंबरवर दिलेलं आहे त्याची फक्त अंमलबजावणी होत नाही इतकाच प्रश्न आहे. आणि तो वाद आजपर्यंत जिवंत राहिलेला आहे. आता भाऊ आपण एकच सांगूया, रुपनाथ भाऊ आपण अध्यक्ष म्हणून सगळ्यांना सकाळपासून बोललात. आता एक विनंती आहे की तुम्ही काँग्रेस पक्षामध्ये आज तुम्हाला कालच तुमची निवड झाली आहे, जे तिकीट द्यायचे राज्यामध्ये त्या 7 लोकांमध्ये तुमचं नाव आलेलं आहे, त्यांच्यामध्ये एकदा टाळ्या द्या सगळे.
आणि मग ज्यावेळेस आपण एवढं महत्वाचं बोलतो त्यावेळेस कुत्रं ससं उठायला असं नकोय की आमची अवस्था अशी झाली आहे. की आज आप्पा या लेवलला जाऊन बसलेले आहेत. 7 लोकांची बॉडी आहे, त्या 7 लोकांच्या बॉडीमध्ये आप्पा आहेत. कालच त्यांची निवड झाली आहे, इथं आम्हाला कुणालाच माहित नाही. आप्पा, आपली अवस्था कशामुळे झाली? आम्हाला आत्मशोध करायचा आहे. 70 वर्षामध्ये आम्हाला इथं असलेलं आरक्षण मिळालेलं नाही. निश्चित खरं आहे, निश्चित खरं आहे. पण त्याच्या पुढे जाऊन मी बोलतो की आज जो वाद उठलाय ओबीसीचा, ओबीसी त्याच्यावर एक साधं सोपं बोलतो. ओबीसी म्हणजे काय? जर खरी ओबीसी जर कळाली असेल तर VP Singh या मानवानी पंतप्रधान असताना ओबीसीची अंमलबजावणी केलेली आहे आणि त्याच्यामुळं मंडल आयोगाची अंमलबजावणी VP Singh यांनी केलेली आहे आणि ते आपल्या ओबीसी साठी देव झालेले आहेत, देव. हे कोणाला माहिती आहे का? नाही. त्याच्या पुढे जाऊन बोलतो, त्यांनी मंडल आयोग लागू केला का? निश्चित. पण तो मंडल आयोग लागू केल्यामुळे तो मुळे होत नाही. ते महाराष्ट्रामध्ये त्याची अंमलबजावणी केली पाहिजे. तर ती अंमलबजावणी त्यावेळेचे मुख्यमंत्री माननीय शरद पवार साहेबांनी मंडल आयोग लागू केला, त्यामुळे ओबीसींना आजपर्यंत सवलती भेटलेल्या आहेत. हे मान्यही केलं पाहिजे. आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन जर बोललो आपण तर आज इम्तियाज जलील ज्यांनी आज सभागृहामध्ये मनापासून धनगर समाजाला तुम्ही रिझर्वेशन का देत नाही हे वक्तव्य परवा बोलले, ऐकलं का तुम्ही तिथं क्लिप? इतक्या पोट तिरकीने समाजाबद्दल ते बोलला, ये धनगर समाज को क्यों नहीं देते आप? क्या किया है वो समाज ने? उन पे अत्याचार क्यों कर रहे हैं? आज तो काही आमच्या जातीचा नाही, आमच्या काही याचा नाही, आमच्याकडून बोलणारा एकही व्यक्ती नाही, पण तो इम्तियाज जलील हा मराठवाड्याचा असल्यामुळे आपल्याला त्याला भूषण वाटतो. तेवढ्या पोट तिरकीने तिथं मांडलं आणि त्याच्यानंतर असं वाटलं की कुणीतरी आहे, परक्या माणसाला सुद्धा एवढं दुःख वाटतंय या समाजाबद्दल, तर कुणीतरी आहे. त्याच्या थोडं पुढे गेलो आपण तर आमच्या माननीय खासदार सुप्रियाताई पाटील प्रत्येक अधिवेशनामध्ये धनगर समाजावर अन्याय झालाय हे मागणी मांडतात. सुप्रिया सुळे ताईंनी प्रत्येक वेळेस हे मागणी मांडलेली आहे, प्रत्येक वेळेस सभागृहापुढे हे प्रश्न मांडलेले आहेत. जे वास्तव आहे ते वास्तव बोलूया आपण, आणि हे तुम्हालाही कळालं पाहिजे. त्याच्या थोडं पुढे गेलात तर अनेक लोकांनी ते बोलले असतील, केले असतील, पण मला माहिती त्याच्या पुढे सांगतो की या सोलापूरमध्ये आपण सगळ्यांनी हे साहित्य संमेलन भरवलेलं आहे. तर या महाराष्ट्रातला मुख्यमंत्री, आत्ताचे उपमुख्यमंत्री, त्यांनी आपल्याला आश्वासन दिलं की पहिल्या बैठकीमध्ये आम्ही तुमच्या समाजाला आम्हाला निवडून द्या, तुमच्या समाजाला आम्ही रिझर्वेशन देऊ, हे जाहीर आश्वासन केलं. आज तागायत त्यांनी दिलं नाही. माजी मुख्यमंत्री, आजचे उपमुख्यमंत्री, त्याच्या पुढे जाऊन जर बोलत असतो आपण तर या सोलापूरमध्ये आजचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जाहीर बोललेलं आहे की ये धनगर समाज पे क्यों अत्याचार हो रहा है, तुम हमको चुन के दो, हम आपको रिजर्वेशन देंगे. और पंतप्रधानांनी हे स्टेटमेंट या सोलापूरमध्ये केलेलं आहे. हो, यापेक्षा आणखी काय वेगळं पाहिजे? मग मागं 70 वर्षात मिळालं नाही तर हे तर आता सध्या आहेत ना, राज्यामध्ये तेच आहेत, केंद्रामध्ये तेच आहेत. देतो म्हणून त्यांनी आश्वासन दिली, आमचे मतं घेऊन सत्तेवर आले, सत्ता भोगतात. अहो, हे लबाडाचं सगळं राजकारण चाललेलं आहे. या राजकारणाकडे बघायची किळस यायला लागली. म्हणून आता आम्हाला असं म्हणायचं की आमच्या समाजाला आताच आमच्या चेतन भाऊनी बोलले की आता आपल्याला सचेत व्हावं लागेल. कोणी कोणीतरी यायचं, काहीतरी आश्वासन द्यायचं, त्याच्या मागे जायचं, हे बंद करा. आता आपण फतवा काढू इथून पुढं की कोण आमचा आहे कोण परका आहे, आणि हे आम्हाला कळलं पाहिजे, तेच खरं. आणि त्याच्यासाठी हे आपलं साहित्य संमेलन आहे. आणि एवढं जर आम्हाला कळालं तर आम्ही फार मोठं पावलं गेलो. यापेक्षा जास्त मला काही बोलायचं नाही. मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आदरणीय सुळ साहेब, खूप खूप धन्यवाद. यानंतर आपण ज्यांच्या आतुरतेने